तालुक्यातील शिवनेरीच्या पायथ्यापासून शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भात आक्रोश मोर्चा निघाल्याचं समजलं. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी बऱ्याच दिवसांनी असा आक्रोश मोर्चा निघतो याचं मला कौतुक वाटलं आणि आनंदही वाटला. अनेक दिवस झाले अशा प्रकारचे अनेक प्रश्न होते. ते केंद्र सरकारच्या माध्यमातून प्रश्न निर्माण झाले होते, राज्य सरकारच्या माध्यमातून प्रश्न निर्माण झाले होते, पण त्याबाबत आत्तापर्यंत कुणीही मोर्चा काढला नाही किंवा त्याबाबत काही प्रश्नही विचारले गेले नाही, त्याबाबत काही प्रयत्नही झाले नाही. पण अचानक हा मोर्चा निघाल्यानंतर त्याचं बद्दल जरा माझ्या मनात ही शंका आली की असे अनेक प्रश्न इतर पिकाच्या बाबतीत आहेत. प्रामुख्यानं जुन्नर तालुक्यामध्ये ऊस मोठ्या प्रमाणात उत्पन्न होतो. चाळीस पंचेचाळीस हजार एकरामध्ये ऊसाचं प्रत्येक वर्षी उत्पादन होतं. दहा पंधरा पंधरा लाखापर्यंत उत्पादन ते होतं. विघ्नहर सहकारी साखर कारखाना ज्याची गाळप क्षमता दहा लाखाची आहे आणि म्हणून बाकीचा ऊस जो आहे तो शेजारच्या तालुक्यांमध्ये दोन तीन कारखान्यामध्ये जातो आणि मग लोकांना जो भाव मिळतो त्या भावामध्ये तफावत दिसून येते. भीमाशंकरला जाणारा जो ऊस आहे त्याला एफ आर पी एक रकमेनं मिळते, बाजारभावही अधिक मिळतो. पण विघ्नहरमध्ये गेली अनेक वर्ष शंभर दीडशे रुपयाच्या कमी भावानं शेतकऱ्यांना पैसे दिले जातात, वेळेत ऊस तुटला जात नाही आणि एफ आर पीसुद्धा तुकड्या तुकड्यात करून दिली जाते. एका रकमेनं शेजारचा कारखाना देतो, आपल्याही कारखान्यात तशा पद्धतीने का दिलं जात नाही, याच्याबद्दल लोकांमध्ये आक्रोश का निर्माण होत नाही, किंवा आक्रोश जरी निर्माण झाला तर त्याला वाचा फोडण्याचं काम हे आपल्या तालुक्यातील जे नेते मंडळी आहेत ते का करत नाही, ही शंका मनामध्ये निर्माण होते. तेव्हा आक्रोश हा दाखवण्यासाठी का निवडणुकीसाठी आहे का आक्रोश हा लोकांच्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी आहे याची शंका मनामध्ये निर्माण होते. आक्रोश करायचा असेल तर आपल्या कारखान्यातील जी लोकांनी तूट कमी पैसे दिलेत गेली तीन चार वर्षामध्ये, त्यांचं जे नुकसान केले त्याबद्दलसुद्धा आक्रोश निर्माण झाला पाहिजे. शेतकऱ्यांना एक रकमी एफ आर पी मिळाली पाहिजे, शेजारचा कारखाना देतो तेवढेच पैसे मिळाले पाहिजेत, अशा प्रकारची मागणी मी करत आहे.